मी सौ दीक्षा दत्ता कांबळे, अडरे गावच्या सरपंच आहे. अ, श्री से- शेखर सर सरांनी आमच्या अडरे गावासाठी खूप विकास कामासाठी खूप निधी उपलब्ध करून दिला. उदाहरणार्थ आमच्या गावची पिकअप शेड, काळकाईवाडीतील जाणारा रस्ता, आमच्या गावच्या देवाकडे जाणारे पूल, अ, आमच्या अ, ग्रामपंचायतीची पिकअप शेड आणि अ, आमच्या मध्यवाडीची पिकअप शेड एक आणि अ, बौद्धवाडीचे संरक्षण भिंत, अशी लाखो करोडोची कामं आमच्या आमदार स- शेखर निकम सरांनी खूप केलेली आहे त्यांच्या निधीतून. आणि आम्हाला लकी आहे, आम्ही लकी आहोत की आम्हाला असा आमदार प्राप्त झालाय की शेखर सरांसारखा. आणि शेखर सरांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
नमस्कार, मराठी समाचारमध्ये आपलं स्वागत. दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत आमदार शेखर निकम यांनी केलेल्या कामांचा आढावा आत्ताच आपण अडरे गावच्या सरपंच यांच्याकडून प्रतिक्रिया ऐकल्या. अडरे पंचक्रोशीमध्ये अनारी वेहेळे अशा या गावांमध्ये कोट्यावधीची कामं देखील आमदार शेखर निकम यांच्या माध्यमातून पूर्णत्वास आली. जिल्हा वार्षिक योजना त्यात व्यायामशाळा, अतिवृष्टी, पंचायत, ग्रामपंचायत इमारत, जनसुविधा, नवीन वर्गखोल्या असतील, नागरी सुविधा असतील, प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या दुरुस्त असतील, यात्रास्थळी विकास असतील, शाळा दुरुस्ती असतील, बरोबरच साकव आणि पूल देखील असल्यास. आत्तापर्यंत आता आपण पाहिलं तर आपण अडरे गावचा विचार केला तर यामध्ये एक कोटी पंधरा लाखाचा विकास निधी खर्च करण्यात आला. काणे गावात म्हणाल तर चौऱ्याहत्तर लाखापर्यंत विकास निधी खर्च करून विविध कामे तडीस नेण्यात आली. मित्र, आपण चित्रीकरणातून पाहत आहात हे अडरे वेहेळे अनारी या गावांचा आढावा, विकास कामांचा आढावा. अठ्ठ्याण्णव लाखांचा निधी देखील वेहेळे या गावामध्ये विकास कामे अंतर्गत खर्च करण्यात आला. आपण पाहत आहात अडरे गावचे ग्रामदैवत या ग्रामदेवतेकडे जाणारा पूल देखील या ठिकाणी बांधण्यात आला असून ग्रामदेवता वाघजाई या मंदिराकडे देखील जाणारा रस्ता बनवण्यात आला. संरक्षण भिंती असतील, अशा सर्व विशेष आणि विविध कामांचा या ठिकाणी आपण उल्लेख आणि चित्रीकरण देखील आपणास दाखवत आहोत. चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर निकम यांच्या विविध विकास कामांची माहिती घेत असताना तेथील ग्रामस्थांनी देखील आमदार शेखर निकम यांच्यावरती समाधान व्यक्त केले आहे. या सर्व विकास कामांचा आढावा हा अनारी अडरे वेहेळे विकास कामे भाग तीन मध्ये आपण पाहत आहात.
नमस्कार, माझं नाव रोहित चंद्रशेखर गमरे. मी तंटामुक्त ग्रामपंचायत वेहेळेचा सरपंच म्हणून बोलतोय. आमदार शेखर निकम साहेब यांनी आमच्या गावामध्ये पाहता शैक्षणिक, सामाजिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रातील विकासात्मक बाबी जर पाह पाहिली तर माझ्यासारखा तरुण आमदार शेखर निकम या नावालाच खूप आनंदी आणि उत्साही म्हणून काम करण्यासाठी उत्साही होतो. कारण हे नाव इतकं विकासात्मक आहे की मागचा काळ जर पाहिला तर शेखर निकम सरांनी आमच्या गावामध्ये केलेला जो विकास आहे, तर मग तो शाळेंचा विकास असू दे, शैक्षणिक विकास असू दे, रस्ते पाहता जवळजवळ सरांनी करोडो रुपयाचा निधी आमच्या गावाला सरांनी उपलब्ध करून दिला आहे. आणि माझ्यासारखा तरुण उद्या भवितव्यात सुद्धा आमदार शेखर निकम हेच आमदार होतील हा असा माझा निश्चय शंभर टक्के सांगतो. कारण या पंचकृषीमध्ये अडरे, वेहेळे, अनारी या पंचकृषीमध्ये सरांनी सहाशे सहा ते आठ कोटीचा निधी आम्हाला दिलाय. मी मतदान केल्यापासून पाहिला तर बाकीच्या आमदारांनी खरंच काम केलं, पण सरांचं व्यक्तिमत्व पाहता सरांनी सर जिथे कमीपर्यंत पोहोचले तिथं सर्वात जास्त निधी सरांचा पोहोचलाय. असं एक उत्तुंग नेतृत्व आमच्या तालुक्याला आणि आमदार म्हणून आमच्या गावाला मिळालंय, हे खरंच भाग्यशाली आम्ही आहोत. पुढेही सर शंभर टक्के निश्चितपणे सरच आमदार होतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुढील आमची उर्वरित कामं ही शंभर टक्के पूर्ण होतील. मी एक आमच्या गावाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी संपूर्ण गावाच्या वतीनं सरांबरोबर कायमस्वरूपी आम्ही राहू असा विश्वास व्यक्त करतो.